नमस्कार. आज आपल्या स्टुडिओत पिंपरी चिंचवडमधील भाजपचे नेते आणि पिंपरी चिंचवड महापालिका स्थायी समितीचे माजी अध्यक्ष विलास मडिगेरी आले आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. प्रभाग रचना जाहीर झाली, प्रारूप आराखडा प्रसिद्ध झाला आणि त्याला सूचना हरकती मागवण्यात आल्या. तीनशे अठरा जणांनी आपल्या हरकती महापालिकेकडे नोंदवलेल्या आहेत आणि त्याच्यावर उद्या बुधवारी म्हणजेच दहा सप्टेंबरला सुनावणी होणार आहे आणि त्यानंतर प्रभाग रचनेला अंतिम स्वरूप प्राप्त होणार आहे. आणि या पार्श्वभूमीवर मडिगेरी यांनी इशारा दिला आहे प्रशासनाला आणि निवडणूक विभागाला की तुम्ही प्रभाग रचनेत कोणतेही बदल करू शकणार नाही. तर हा काय नक्की प्रकार आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. विलासजी, काय नक्की कशाच्या आधारे तुम्ही हा इशारा देताय?
मुळात जे निवडणूक जाहीर झालेली आहे, नगरविकास विभाग जे आहे तेवीस जून दोन हजार पंचवीसला आदेश काढला, त्या अनुषंगाने प्रभाग रचना करण्याची आणि पुढं त्याचं प्रक्रिया पूर्ण करण्याची त्याचे तारखा वगैरे नगरविकास विभागाने ठरवले. त्या पद्धतीने आत्ता हां चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हरकती सूचना मागवण्याची अंतिम दिनांक होती. त्या दिनांकापर्यंत शहरातून जवळपास सर्वच प्रभागातून तीनशे अठरा हरकती सूचना या ठिकाणी प्राप्त झाल्या. त्या अनुषंगाने उद्या दहा सप्टेंबरला सुनावणीसाठी या ठिकाणी पणन विभागाचे प्रधान सचिव यांना प्राधिकृत अधिकारी म्हणून या ठिकाणी नेमलेलं आहे. ते दुपारी दोन वाजता ऑटो क्लस्टर इथे होणार आहे. मुळात कसं आहे, या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सांगायचं म्हटलं तर त्यांनी हरकती घेतल्यात आणि ती सुनावणी करतील, त्याचा अंतिम करून पाच ऑक्टोबरपर्यंत नवीन अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्याची त्याच्यामध्ये नियमांमध्ये तरतूद या ठिकाणी केलेली आहे. आम्ही मागच्या दोन हजार बावीसला ज्या तीन प्रमाणे प्रभाग रचना झाल्या होत्या त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व प्रक्रियेला चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीसपर्यंत हरकती सूचना या ठिकाणी मागवल्या होत्या. त्याच्या अठ्ठावीस तारखेला त्याची सुनावणी झाली. त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही नियमानुसार राज्य निवडणूक आयोगाने त्याच्यामध्ये परिपत्रक काढलं होतं, त्या नियमानुसार आम्ही सगळ्या हरकती सूचना कलम टाकून या ठिकाणी हरकती घेतल्या होत्या. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आमचा हरकतीचा प्रशासनाने कुणीही विचार केला नाही, राज्य निवडणूक आयोगाने केला नाही, कुणीच केलं नाही. त्यामुळे आम्ही त्या काळामध्ये महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारीजी, भारत निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग, विभाग आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिकेचं प्रशासन या सर्वांकडं वेळोवेळी या ठिकाणी तक्रार त्या संदर्भात केली होती. कुठलाही विचार त्या ठिकाणी त्यांनी केला नाही. परंतु सांगताना मला असं सांगावं लागेल, या सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही जेव्हा गेलो, जेव्हा ते आम्ही सुप्रीम कोर्टचा नंबर आहे nine two nine double one असं माझा रिट पिटिशन जो I A म्हणतात त्याला, आणि त्या अनुषंगाने त्याला रिट पिटिशन दोनशे अडतीस दोनशे दोन दोन हजार बावीस या माध्यमातून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी याचिका दाखल केली. खरं म्हणजे आम्ही ज्या याचिका दाखल करताना उच्च न्यायालयात याचिका पहिली दाखल केली होती. उच्च न्यायालयाने आमची नामंजुरी केलं नाही आणि मंजुरी त्या ठिकाणी केलं नाही. त्यामुळे आम्ही माननीय हायकोर्टाला विनंती केली की तुम्ही एकतर आमचं मंजूर करा नाहीतर फेटाळा, अशा प्रकारची विनंती सु हायकोर्टाला आम्ही केली. पण हायकोर्टामध्ये त्या संदर्भातला आम्हाला कुठलाही निर्णय दिला नाही. ऑफ the record सांगितलं की तुम्ही सुप्रीम कोर्टाने आमचे हात बांधलेत, कुठल्याही प्रकारचा निर्णय घ्यायला आम्हाला बंधनकारक या ठिकाणी केले, बांधील केले, कुठल्या पण निर्णय आम्हाला देता येत नाही. त्या माध्यमातून आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. सुप्रीम कोर्टामध्ये ओ बी सी जी केस आहे राहुल वाघ यांनी सादर केले, त्याच्यामध्ये आम्ही इंटरिम या ठिकाणी होण्यासाठी गेले दीड महिना आम्ही प्रयत्न केला. सुप्रीम कोर्ट म्हणत होतं, सर्वोच्च न्यायालय म्हणत होतं की तुमचं ह्या विषयामध्ये काही संबंध नाही, तुमचं काय आम्हाला ह्या विषयात काहीतरी म्हणायचं आहे, म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये दीड महिन्यात इंटरिम झालो. त्याच्यामध्ये चार जुलै दोन हजार बावीस आणि वीस जुलै दोन हजार बावीसला असे दोन सुनावण्या त्या ठिकाणी झाल्या. त्या दोन्ही सुनावणीसाठी मी स्वतः प्रत्यक्ष अनेक याचिकाकर्ता त्यामध्ये होते, मी दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयात त्या ठिकाणी होतो. त्यामध्ये असं या ठिकाणी निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे, आपल्याला या ठिकाणी दाखवू शकतो. हा सुप्रीम कोर्टचा निकाल आहे असं त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये आहे, ते मी वाचून दाखवतो या ठिकाणी. From today in respect of such local bodies including to continue with the process from the stage as on ten दहा मार्च दोन हजार बावीस on the basis of the delimitation done prior to coming into force of the Amendment Act, म्हणजे इफेक्ट फ्रॉम अकरा मार्च दोन हजार बावीस. In other words, the delimitation as it existed prior to eleven March दोन हजार बावीस in respect of concerned local bodies be taken as national delimitation for the conduct of overdue elections and to do conduct the same on that basis in respect of each of such local bodies. म्हणजे सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की वीस मार्च रो वीस जुलै दोन हजार बावीस रोजी जे आदेश त्यांनी दिला त्याचे असं म्हटलं आहे की दहा मार्च दोन हजार बावीस रोजी जे अस्तित्वात असणारी प्रभाग रचनेवरती निवडणुका घ्या, अशा प्रकारचा आदेश दोन हजार बावीसमध्ये दिले. म्हणजे तीनचं प्रभागाचा अंतिम रचना मे दोन हजार बावीसमध्ये झाला, त्यामुळे मार्च दोन हजार बावीसच्या अगोदरची म्हणजे दोन हजार सतराची प्रभाग रचना अस्तित्वात या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होती. स्पष्ट त्यांनी आदेश दिलेला आहे की त्या अनुषंगाने आपण निवडणुका घ्या. माझं प्रशासनाला उद्या प्राधिकृत अधिकाऱ्यांची हरकती सुनावण्याला मी स्वतः उपस्थित त्या ठिकाणी राहणार आहे. त्या माध्यमातून त्यांना मला सांगायचं आहे की उद्या तीनशे अठरा लोकांनी जे हरकती सूचना मागवलेल्या आहेत, लोकांनी नोंदवलेल्या आहेत, त्यांची सुनावणी होईल. मी त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे. त्या माध्यमातून प्रशासनाला किंवा प्राधिकृत अधिकाऱ्याला किंवा निवडणूक आयोगाला किंवा नगरविकास विभागाला कोणत्याही प्रकारचा प्रभागामध्ये बदल करता येणार नाही, अशा प्रकारचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. जर त्यांनी जर बदलला तर सुप्रीम कोर्टाचा अपमान या ठिकाणी होईल, त्याचा भंग होईल, अशा प्रकारचं मी प्रशासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं म्हणजे दोन हजार बावीसला जेव्हा प्रभाग रचना एक फेब्रुवारी दोन हजार बावीसला जाहीर झाली, त्याच्या सहासष्ट दिवस अगोदर नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये मी महामहिम राज्यपाल यांना लेखी या ठिकाणी पत्र दिलं होतं. त्याच्यामध्ये कशा प्रकारे माझा जो प्रभाग आठ आहे त्यामध्ये तीन ते चार पार्टमध्ये तोडणार आहेत आणि एक नवीन भाग जो लांडेवाडीतला विठ्ठलनगर आहे तो आणणार आहे, असे मी सहासष्ट दिवस अगोदर या ठिकाणी मी निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग, भारत निवडणूक आयोग, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि सर्वच ठिकाणी मी या ठिकाणी तक्रार लेखी संदर्भात केली होती. जेव्हा एक फेब्रुवारीला जाहीर झाली, जसं मी मागणी की सांगितलं होतं तसंच त्या ठिकाणी जाहीर झाली. याचा अर्थ कुठंतरी राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी झालेला आहे. कोणत्या नेत्याचा झाला त्याला मला कोणाचं नाव घ्यायचं नाही या माध्यमातून.
मी थोडं डिस्टर्ब करतो तुम्हाला.
अशा पद्धत
पूर्वी जी न्यायालयाच्या आदेशानुसार पूर्वीचीच प्रभाग रचना आणि चार सदस्यीय पद्धतच लागू करावी ही जी इथे होती त्याप्रमाणेच ही वॉर्ड रचना झालेली आहे.
बरोबर.
मग आता याच्यात बदल तर काही केलेले प्रशासनाने वरकरणी तर काही फार दिसत नाही आहेत.
बरोबर.
असं असताना मग पुन्हा तुम्ही अशी का इशारा देताय की हे करणं योग्य नाही आहे म्हणून?
नाही, आता प्रारूप तर दोन हजार सतराप्रमाणे त्यांनी जाहीर केलं आहे, हे बरोबर आहे. पण उद्या हरकती सूचनेमध्ये कोणाचा तरी परत दबाव घेऊन, कोणाचा तरी काहीतरी ऐकून, कोणाच्या तरी प्रेशरखाली पाच दहा टक्के बदल करू, दहा पंधरा टक्के बदल करू, अशा प्रकारचं कर करू शकतात. ते करू नये म्हणून मी न्यायालयाचा आदेशाचा या ठिकाणी त्यांना इशारा या ठिकाणी या माध्यमातून मी देत आहे.
आणखीन एक प्रश्न असा आहे की हा आदेश न्यायालयाने दिला ते दोन हजार बावीस तारीख आहे, त्यानंतर तीन वर्ष जवळजवळ झालेली आहेत आणि नवीन निवडणूक प्रक्रिया जी आहे ती नव्याने सुरू झालेली आहे.
बरोबर झालेले, बरोबर.
मग या पार्श्वभूमीवर हा मागचा आदेश लागू होणार का?
सुप्रीम कोर्टाने आत्ता जो तुम्हाला निकाल दिलेला आहे की तुम्ही निवडणुका का थांबवलेल्या आहेत, तुम्ही लवकरात लवकर निवडणुका घ्या आणि प्रशासकीय राज इतकं दिवस इतकं वर्ष ठेवता येत नाही, अशा प्रकारचं सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत. त्या आदेशामध्ये कुठलंही त्यांनी सांगितलेलं नाही, त्यामुळे निवडणुका लवकरात लवकर घ्या आणि इतक्या दिवसात घ्या अशा प्रकारचा आदेश होता. जर राज्य निवडणूक आयोगाला जर वेळ वाढवून पाहिजे असेल तर वेळ वाढवून द्यायलासुद्धा सुप्रीम कोर्ट या ठिकाणी तयार आहे, अशा पद्धतीचा आदेश आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नाही, कारण सुप्रीम कोर्टाचाच आदेश दोन हजार बावीसला तर तोच या ठिकाणी लागू राहणार आहे.
आता शेवटचा आणि कळीचा प्रश्न असा आहे याच्यामध्ये की उद्या होणाऱ्या हरकती ऐकल्या जातील, त्याच्यावर सुनावणी होईल, पण त्यानंतर जर त्याच्यावर काही बदलच होणार नसेल, जर न्यायालयाचा आदेश हा ग्राह्य धरला आपण, तर मग या सुनावणीला काय अर्थ राहतो, हा एक भाग.
हं. हं. बरोबर.
आणि जर एवढं करून जर प्रशासनाने किंवा निवडणूक आयोगाने जे अधिकारी नेमले त्यांनी काही त्यात बदल किंवा या सूचना मान्य केल्या आणि काही बदल केले तर तुमची भूमिका पुढची काय राहणार?
हं. मग आम्ही त्या संदर्भातला आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये ऑलरेडी आमची केस आहे, त्या संदर्भामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टाकडे जाऊ. उच्च न्यायालय तर या ठिकाणी आहेच आहे. अशा संदर्भातला आपला आपण जो आदेश दिलेला आहे दोन हजार बावीस साली त्याचं हे भंग करत आहेत, अशा प्रकारचा आम्ही माननीय सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास या ठिकाणी आणून देऊ. त्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्ट योग्य तो निर्णय त्या ठिकाणी देईल.
तर हे होते विलास मडिगेरी. त्यांनी उद्या होणाऱ्या वॉर्ड हरकतींवरील सुनावणीबाबत एक महत्त्वाचं मोठं न्यायालयाचा निर्णय समोर करून जी भूमिका मांडलेली आहे त्याला प्रशासनाकडून व निवडणूक आयोगाच्या जे नेमलेले अधिकारी आहेत त्यांच्याकडून कसा प्रतिसाद मिळतोय ते आता उद्याच कळू शकेल. तोपर्यंत नमस्कार.